मुंबई गोवा महामार्गासाठी मुंबईत दादर येथे समस्त कोकणकर एकत्र जमलेले दिसले ते जनआक्रोश आंदोलनातून. सतरा वर्षे झाले मुंबई गोवा महामार्ग अजूनही का होत नाही यासाठी समस्त कोकणकर एकत्र जमलेले दिसत होते. जनआक्रोश आंदोलनातून समस्त कोकणकर एकवटलेले दिसत होते. अनेक राजकीय नेत्यांनी आश्वासनं देऊन देखील मुंबई गोवा महामार्ग होत नसल्यामुळे कोकणवासियांकडून गणपतीमध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी कोकणकर आपल्या घरात गणपती न बसवता महामार्गावर गणपती बसवण्यात येणार आहेत व अनंत चतुर्दशीच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानासमोर गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार असल्याचे आंदोलनकर्त्यांकडून सांगण्यात आले. अनंत गोळेसह गणेश नवघरे, नितेश शेलार, मी चोवीस तास, मुंबई.
सतरा वर्षापासून रखडलेल्या महामार्गासाठी आज आपण कोकणकरांना आवाहन केलेलं होतं आणि कोकणकरांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन आज साडेतीनशे ते चारशे कोकणकर या ठिकाणी उपस्थित होते. यापुढील आपण लढत असताना आंदोलन कशा पद्धतीने व्हायचं याचं एक कोकणकरांना एक मार्गदर्शन करायचं होतं आणि आज आपण तो डिक्लेअर केलेला आहे की दरवर्षी आंदोलन आंदोलन होत असतात, किती वर्ष आंदोलन करायची याच्यासाठी यावेळेस आपण गणपतीमध्ये दहा दिवस गणेशोत्सव प्रत्येक जिल्ह्यात महामार्गावरती साजरा करणार आणि शेवटच्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावरती सर्व कोकणकर एकत्रित येऊन ग-, ग-, गणेशाची स्थापना करणार आणि त्याच दिवशी विसर्जन करणार. कोकणातील विविध पस्तीस ते चाळीस संघटना या ठिकाणी उपस्थित होत्या. याच्यामध्ये बळीराज सेनेने आम्हाला चांगल्या प्रकारे इथं सहकार्य करून ते सुद्धा मोठ्या संख्येने आंदोलनात सामील होणार आहेत, रस्त्यावरती उतरणार आहेत आणि या कोकणकरांच्या आंदोलनाला अजून बळकट करणार आहेत. राजकीय लोकांच्या म्हणण्यानुसार पंच्याण्णव टक्के काम झालेलं आहे, परंतु आमच्या म्हणण्यानुसार अजूनही पंच्याहत्तर टक्के काम बाकी आहे. जर तुम्ही मानगाव मानगाव इंदापूर बायपास बोला, नागोठणे बोला, त्याच्यानंतर पुढे गेलात चिपळूणमधला ब्रिज असेल आणि संगमेश्वरमधला निवली, हातखांबा, पाली, लांजा या ठिकाणची बरीच सारी कामं आज बाकी आहेत. त्याच्यामुळं पन्नास टक्के तरी महामार्गाचं काम अजूनही बाकी आहे. मानगावची प्रत्येक वेळेस आंदोलन करून करून आता नवीन टेंडर प्रक्रिया राबवली, एका कंपनीला टेंडर देण्यात आले, परंतु प्रत्यक्षात वर्क ऑर्डर काढलेली नाही. याच्यामागे नक्कीच कोणते तरी राजकीय हात आहेत आणि ते कुठेतरी मध्यस्थी येत असल्याने हा महामार्गाची वर्क ऑर्डर देण्यामध्ये व्यत्यय येतोय आणि हा महामार्ग रखडतोय. एकंदरीत लोकांच्या म्हणण्यानुसार सर्वांच्या म्हणजे आम्ही नाही बोलत, लोकांच्या म्हणण्यानुसार तटकरे साहेब याला जबाबदार आहेत असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. कारण ह्या जनाक्रोश समितीने सुद्धा दोन वर्षापूर्वी त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं जर हा महामार्ग शिमग्यापर्यंत पूर्ण झाला नाही तर मी स्वतः रस्त्यावरती उतरेन, परंतु दोन वर्षानंतर देखील आजही आपल्याला खासदार साहेब रस्त्यावरती उतरलेले दिसत नाही.
आपल्याला काय वाटतं, या तटकरेंच्या मुलीला, आदिती तटकरे यांना पालकमंत्री दिलं होतं ते रोखण्यात आले. आता ज्या महामार्गाची दुर्दशा रायगडमध्ये झाली त्या रायगड जिल्ह्याला पालकमंत्रीच नाही, तर त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
पालक जर पालकमंत्री आजपर्यंत जर त्या त्याच्या आधी पण त्या पालकमंत्री होत्या, ज्यावेळेस हीच जनाक्रोश समिती मानगावमध्ये आमरण उपोषणाला बसलेली, पालकमंत्री म्हणून त्यांची एक जबाबदारी होती या ठिकाणी आंदोलकांची भेट घेणं. त्या त्यांनी प्रत्यक्षात त्या ठिकाणी भेट न देता बाह्य वळणाने कुठेतरी बाहेर निघून गेल्या. अशा पालकमंत्री रायगड जिल्ह्याला न मिळाल्याच बऱ्या.
जिथे ब- ब- तालुक्यामध्ये आपण तिथे गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करायचा आणि शेवटच्या दिवशी आपले मुख्यमंत्री आहेत त्यांच्या घराच्या समोर जाऊन विसर्जन करायचं.
अठरा वर्ष झाली, त्याचं काम अद्यापही तिथे रखडलेलं आहे. त्याच्यावर कोणीही सरकार दखल घेत नाहीये. अ, जवळजवळ चार साडेचार हजार लोकां मृत्युमुखी पडलेले आहेत. तर तो आज आम्ही मार्गी नेण्यासाठी, रखडलेला महामार्ग तो पूर्णत्वाला नेण्यासाठी ही जनसा आ- म्हणजे कोकण कोकणवासियांची सभा आयोजित केली आहे आणि त्या सभेसाठी आम्ही सर्व महिला वगैरे कोकणवासियांनी ठरवलं की या साथ देऊन आम्ही आणि अ, ती सभा पूर्ण नेऊन जन आंदोलन मोठं अ, उभारायचं आहे आम्हाला गणपतीमध्ये.
राजकीय पक्षांनी आपल्या सतरा वर्षात सगळ्या राजकीय पक्षांनी आपल्यावरती नेतृत्व केलंय, पण एकानेही आपलं कार्य केलेलं नाही आणि कोणीतरी पुढे यांच्या माध्यमातून जातोय त्यावेळेला आपल्याला यांना आता आश्वासित करायला पाहिजे की ये, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. मित्रांनो, मोदी साहेबांनी जे केलं ऑपरेशन सिंदूर, ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहे, पण आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना आम्ही त्यांना मानाचा मुद्रा करतो. पण महाराज, मला माफ करा, कारण जे तानाजी मालुसरे गेल्यानंतर आपण ढसा ढसा रडला होता तोच हा कोकणकर जेव्हा तीन हजाराच्या वरती आमचे बंधू या कोकण गोवा महामार्गामध्ये अपघाती मृत्यूने जातात त्यावेळेला आम्ही ऑपरेशन सिंदूर करत नाही. जेव्हा आमच्या तीन हजार माता भगिनींचं सिंदूर पुसलं जातं त्यावेळेला आम्ही ऑपरेशन सिंदूर करत नाही. माझी कुठल्याही राजकीय पक्षावरती टीका नाहीये. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही एखादी वार्ता कव्हर करत असतो त्यावेळेला बऱ्याच प्रकारचे आम्हाला लोक भेटतात. असाच एक मला जवळचा मित्र भेटला, तो मला त्याने सहज बोलता बोलता बोललं की ज्याचा बाप शंड आहे त्याने कुस्ती खेळू नये. मी एकदम अवाक झालो, शिकलेला माणूस, पण तो असं का बोलला? तर शंड म्हणजे कोण आणि शंड कधी काम करतो का? तर कधी करत नाही, ते रस्त्यावर भीक मागत असतात. तसे सतरा वर्षाच्या राजकीय पक्षांनी आमचं कार्य केलं, त्यांना शंड म्हणजे आम्ही नाकर्ते बोलतोय, कारण त्यांनी कुठल्याही प्रकारे आपला सतरा वर्षात रस्ता केलेला नाहीये. आता आपल्याला ह्या गोष्टीत मागे जाण्यात अर्थ नाही, आपल्याला फक्त एवढंच आश्वासित करायचं आहे की ही जी काही टीम आहे यांच्याबरोबर आपले प्रत्येकाचे जवळचे दहा मित्र असतात आणि आपण आता रस्त्यावरती उतरणार आहोत, आपण याच्यासाठी उपोषण करणार आहोत, तर त्या उपोषणाला प्रत्येकाने दहा तरी मित्र आणले पाहिजेत आणि असं प्रत्येकाने आश्वासित करायचं आहे. मी तुम्हाला सांगतो, शंभर टक्के आपला रस्ता झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.